शुभ प्रभात मित्रांनो, जय शिवराय, गुड मॉर्निंग सर्वांना. 9:15 वाजलेले आहेत आणि आजचा आपला व्हिडिओ खास असणार आहे. तुम्ही जे मला प्रश्न विचारता त्याच्यावर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये उत्तर देणार आहे. तुमच्या प्रश्नांची उत्तरे आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असतील. तर पहिली ट्रिप आपली झालेली, बोहनी झाली आपली 50 रुपयाची. तर मी आपलं रेटिंग चेक केलं, किती 4.96 होतं, आता 4.95 झालेलं आहे. तर कुणीतरी आपल्याला एक स्टार दिलेला आहे काल. तर मला असं वाटतं की त्या बँकवाल्या मॅडमनीच एक स्टार दिलेला आहे. तर जाऊ द्या, याच्यावर काय आपल्याला बोलायचं नाही आहे आणि काही फरक पडत नाही आपल्याला. आज एका दोघांनी आणि चांगले स्टार दिले, 5 स्टार दिले तर लगेच ते चेंज होतं, त्याच्यामुळे त्याच्या मनावर लागून घ्यायचं नाही. तर ह्या लेडीजना मी इथं सोडले, 64 रुपये घेतले कस्टमर यांच्याकडून. येताना एवढी बडबड बडबड यांची चालू आहे, बापरे बाप, म्हणलं अवघड आहे बाबा यांचं. लय लय बडबड करत होते बाबा, त्याच्यामुळे मी फास्टमध्ये गाडी आणली, म्हणलं यांना पटकन उतरवतो, नाही तर डोक्याचा भुगा व्हायचा माझ्या ऐकून ऐकून यांचा. तर आता मला भूक लागलेली आहे मित्रांनो, सकाळी खाऊन आलो तरी भूक लागली. आता आपण इडली खाणार आहोत, आपली नाद ब्रह्म इडली, आपला ब्रँड. चला. तर आपल्या एका भावाने आपल्याला एक प्रश्न विचारला होता, एक नाही म्हणजे अशा दोघा तिघांनी आपल्याला असे प्रश्न विचारलेत की मला पण रिक्षा घ्यायची आहे, मार्गदर्शन कराल का, अजून भाऊ मी रिक्षा घेत आहे घेऊ का. समजा अजून असे क्वेश्चन असतील कोणाचे की बाबा रिक्षामध्ये किती प्रॉफिट होतं, मी घेऊ का, माझ्याकडे काम नाही आहे घेऊ का, समजा माझ्याकडे पैसे आहेत, सेविंग आहे, इन्व्हेस्ट करायचं आहे तर रिक्षा घेतले तर चालेल का, दिवसाला किती कमाई होते. तर असे क्वेश्चन आहेत, म्हणजे प्रश्न आहेत, त्यांची मी उत्तरं देतो. तर बघा मित्रांनो, रिक्षा धंदा हा 2 वर्षाखाली चांगला होता, ठीक आहे. तर परमिट अजून चालूच आहे, सगळ्यांनी रिक्षा घेतल्या. असे आमच्या इकडेच मला सांगतो, निगडी साईडला घराघरात रिक्षा आहेत, घराघरात रिक्षा, प्रत्येक घरात एक रिक्षा आहे. तर एवढ्या रिक्षा वाढल्यात, आणि त्याच्यामुळे काय झालं आहे की पहिलं जे 6-7 तासात आपलं चांगलं काम व्हायचं ते आता जवळजवळ तिथं 12 तास द्यावे लागतात ते. म्हणजे खूप मेहनत घ्यावी लागते. आणि महिन्यातून पहिलं कसं 30 दिवसातून ॲटलिस्ट 25-26 दिवस चांगलं काम व्हायचं, 25 दिवस तरी चांगलं काम व्हायचं. पण आता काय झालं की 30 दिवसातून 20 दिवसच चांगलं काम होतं आहे रिक्षाचं. तर असं आहे. बाकी तुमच्यावर आहे की लईतलं आपली गाडी कितीची आहे, 3 लाखाची गाडी आहे, ठीक आहे. तुम्ही हप्त्यावर घेतली. आता तुम्ही जर हप्ता घेत कमीत कमी डाऊन पेमेंटवर तुम्ही जर रिक्षा घेत असाल तर तुम्ही घेऊ नका, माझं असं स्पष्ट मत आहे. समजा तुम्ही 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये समजा फुल कॅशमध्ये घेतली तर तुम्ही घेऊ शकता ती गाडी. आणि जर समजा तुम्ही 20,000 30,000 कमीत कमी डाऊन पेमेंटवर रिक्षा घेत असाल तर घेऊ नका, कारण तुम्हाला अव्वाच्या सव्वा व्याजदराने तुम्हाला पैसे फेडावे लागतील. धंदा होईलच का नाही याची काही गॅरंटी नसते. आणि इथून येणाऱ्या काळात तर अजून परिस्थिती बदलणार आहे. मेट्रो कनेक्ट होणार आहे पूर्ण पिंपरी चिंचवडला, पुण्यात तर बऱ्यापैकी झालेली आहे कनेक्टिव्हिटी. आणि मेट्रो तर होणारच आहे, bike taxi होणार आहे. आता बाईक टॅक्सीचं सांगतो तुम्हाला, फक्त आता ॲप सगळं तयारी झाली त्यांची, फक्त ॲपमध्ये दिसणं बाकी आहे आता, ठीक आहे. bike taxi आली की मी दिवसभरात तुम्हाला सांगतो, समजा 20 ट्रिप मारल्या त्यातले 13-14 जण मी सिंगल पर्सन सोडतो. सिंगल म्हणजे एकटाच. त्यातले काही कॉलेजचे असतात, काही ऑफिसला जाणारे असतात, काही लेडीज असतात. तर ह्याच्यामधले तुम्हाला सांगतो 13-14 जणांमधले अर्धे निम्मे बाईक टॅक्सीकडे जाणारे आहेत कस्टमर, ठीक आहे. कारण तुम्हाला सांगतो ह्याच्यातले काही स्टुडंट असतात पैसे वाचवण्यासाठी, लेडीज असतात काही. आता तुम्ही म्हणाल लेडीज काय बाईक टॅक्सीवर भरपूर जातात. आणि समजा माणसं असतील त्यांना ऑफिसला जायचं आहे, इकडं लवकर जायचं आहे, तर bike taxi कसं कट मारून इकडून तिकडून इकडून तिकडून काढता येते. तर त्याच्यामुळं बरेच कस्टमर रिक्षाचे इथून पुढं कमी होणार आहेत. आणि राहिलं इन तुमच्याकडे भरपूर पैसे आहेत बाबा, सगळं सेविंग चांगली आहे, मस्त मजबूत आहे, तर तुम्ही घेऊ शकता. आणि डायरेक्ट कॅश घ्यायची असेल तर माझं म्हणणं आहे की कॅश घ्या. तुम्हाला रिक्षा घ्यायची आहे तर तुम्ही कॅश घ्या, नाही तर सहसा कमी डाऊन पेमेंटवर घेऊ नका. आता या सगळे तुमचे जे प्रश्न होते ह्याची ही आहेत उत्तरं काही. तर आता तुमच्या मर्जी आहे, तुमची मर्जी शेवटी किती केलं तरी तुम्ही काय माझं ऐकून 3 लाख रुपये कुठे इन्व्हेस्ट करणार नाही. तुम्ही तुमच्या मनात ठरवले की घ्यायचे की नाही घ्यायचे, तर असं होतं. आणि रिक्षा घेणं म्हणजे की तुमच्याकडे आता सध्या काहीच नाही आणि तुम्हाला रिक्षा घ्यायची, तर त्याची पण एक प्रोसेस आहे. त्यात तुम्हाला पहिलं लायसन काढावं लागणार, लायसन आणि सगळं स्वतःहून. बरेच जण मला मागच्या वेळेस एक जण कमेंट केली होती की हा एजंटचा एजंट आहे. म्हणजे मी का सांगितलं होतं की एजंटकडे जा, लवकर काढून देईन, कारण तुमचा टाईम वाचवणार आहे. तुम्ही जर RTOमध्ये स्वतःहून गेले डॉक्युमेंटमध्ये तुमचं कामच करणार नाहीत ते लोक. म्हणजे अधिकारी जे सगळ्यात भ्रष्ट कारभार कुठं चालतो? तो RTOमध्ये चालतो. त्याच्यामुळे मी म्हणलं की बाबा तुम्ही एजंटला द्या पैसे. आता एजंट सांगतो तुम्हाला, लायसन, परमिट आणि हे जे बॅच आहे त्याला 2-2.5 महिने लागतील. त्याच्यामध्ये तो लायसन, बॅच आणि समजा परमिटचे 10,000 घेतले तर तुमच्याकडून 25-30 हजार रुपये तो घेणार, पण काम करून देणार तुम्हाला लवकर. नाहीतर तुम्ही स्वतःहून काढायचं म्हणलं की तुमच्या जन्मात होणार नाही तुमच्याकडून सहसा, कारण हे कमी आहे ते कमी आहे, त्यांना पैसे खायची सवय लागलेली असते, पैशाशिवाय ते कामच करत नाहीत. तर गाडी घेणाऱ्यांसाठी सांगतो मी, तुम्ही एकतर आहे ना इलेक्ट्रिक गाडीकडे जाऊ नका, भले त्याच्यात परमिट नसन असं नसन, तुम्हाला सांगताना लय काय काय सांगतील, कारण त्यांना त्यांचं प्रोडक्ट विकायचं आहे त्या शोरूमवाल्यांना. तर ते तुमची जी इलेक्ट्रिक गाडी असणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही असे किती पैसे वाचवणार आहे? तुमचा धंदा झाला नाही, तुम्ही पैसे कसं काय वाचवणार? आणि समजा त्या गाडीचं 2-2.5 वर्षातच पूर्ण वाट लागलेली असेल, तुम्हाला मी लिहून देतो इथून पुढं. तर हे झालं इलेक्ट्रिक गाड्यांचं. दुसरं म्हणजे तुम्हाला सांगतो, लायसन काढावं लागतं पहिले, नंतर बॅच काढावं लागतं. हे सगळं आल्यावर हातात मग परमिटला नंबर, परमिटचे DDचे पैसे भरावे असतात. ते झालं की मग एकदा परमिट हातात आलं की मग तुम्हाला गाडी घ्यावी लागते. तर गाडी घेतली की मग त्याची पासिंग बेसिंग सगळं ते आपले हे गाड्यांचे शोरूमवाले करून देतात. गाडी हातात येते, नंबर बिंबर पडलेला वर, मग तेव्हा तुम्ही कुठं ola uber तुमची कमाई चालू होणार. हे आहे प्रोसेस. तर त्या दिवशी मी किती 1900 का 2000 रुपये धंदा केला. तर त्या भावाने एकाने आपल्याला विचारलं की रिक्षावर 3000 कमाई करू शकतो का? तर बघा तुम्हाला सांगतो, ह्याच्यावर 3000 तुम्ही कमवू शकता, पण रेग्युलर होणार नाही एवढी तुम्हाला मी लिहून देतो की होत नसतं रेग्युलर. एवढे 3000 कमवणे म्हणजे काही सोपं काम नाही आहे. तुम्हाला सांगतो, कॅबवाल्यांचे सहसा लवकर एवढ्या होत नाहीत. आता तुम्हाला 3000 कमवायला तुम्हाला सांगतो, तुमच्या पाठीमागं घरदार नसायला पाहिजे पहिलं, तुम्ही यंग असायला पाहिजे, तरुण असायला पाहिजे एकदमच. आणि तुम्ही सकाळी गाडी काढली पाहिजे 5 वाजता, आणि तुमचे संध्याकाळी 12 म्हणजे संध्याकाळी 12 तास काम केलं तर तुमचे कुठं, आणि त्याच्यात पण एकही ट्रिप सोडली नाही पाहिजे, येईल ती ट्रिप मारली पाहिजे, मोठी असू दे छोटी असू दे. छोटीचं तर काही कामच नाही आहे. समजा एकतर तुम्ही इन्सेंटिव्ह ट्रिप मारताय तर तुम्ही होऊ शकतं तसं 100-150 100-150च्या ट्रिपा मारल्या इन्सेंटिव्ह. समजा मी तुम्हाला सांगतो, uberला आता एक नाव घेतलं मी, तुम्ही uberला तेवढे पैसे कमवू शकता, ola rapidoला नाही, कारण त्यांच्या ट्रिपच तेवढ्या नाही आहेत, तर ते तुम्ही 3000 कसे कमवणार? तर असा सीन आहे मित्रांनो, रिक्षावर तुम्ही कमवू शकता, पण त्याच्यासाठी तुम्हाला 7-12 तास कंटिन्यू काम करावंच लागेल.
तर एका भावाने विचारलंय की ola चे भाडे आपण कोणत्या कोणत्या एरियात मारू शकतो, त्यांचा काय एरिया असं फिक्स आहे का, असं एक क्वेश्चन विचारला होता. तर मित्रांनो, ola असू दे, rapido असू दे, uber असू दे, त्यांचा पूर्ण रिक्षासाठी एक एरिया असतो. एक म्हणजे पूर्ण असा राऊंड असतो. आता तो राऊंड तुम्हाला सांगतो, बार इकडं शिक्रापूर बिकरापूर कुठंही असू शकतो. इकडं समजा खाली कुठं हडपसरच्या पण पुढं फुरसुंगी साईड, तो एरिया असा लांबचा असा रिंग रोड टाईप असतो. रिंग रोड माहिती आहे का, असा गोल शहराच्या एकदम बाहेरून तेवढा एरिया असतो. रिक्षाला एवढंच की लांब लांबचे भाडे येत नाहीत. समजा 60-50 किलोमीटरच्या वरचे भाडे सहसा रिक्षाला येत नाहीत. आता मला सांगतो 750-800 रुपयाची ट्रिप पडली होती इथलं, त्याच्यावरती काय जात नाही. 1000 रुपयाची ट्रिप वगैरे काय सहसा कुणाला पडत नाही, कारण कॅब स्वस्त असते तर लोक कॅबला बुक करतात. तर olaचा एरिया असा तुम्हाला सांगितलं मी, लांब लांबचा असतो. रेंज तुम्हाला सांगतो 40-50 किलोमीटर लईत लय, आणि त्याच्या आतमध्ये तुम्ही मग कुठेही मारू शकता. हिंजवडीला जाऊ शकता, इकडे चाकणला जाऊ शकता, आपल्या इकडं तळेगावच्या पण पुढं वडगावपर्यंत पण जाऊ शकता, आणि इकडं फुरसुंगी साईड इकडं पुढं तिथपर्यंत तुम्हाला ट्रिप पडू शकते. त्याच्या एवढ्या ह्याच्यात तुम्ही कुठेही फिरू शकता आणि कुठेही जाऊ शकता, कुठल्याही ट्रिप येऊ शकते तुम्हाला. तर अजून एका आपल्या सोमराज नाव एक आपला सबस्क्रायबर, त्यांनी एक क्वेश्चन विचारला होता की मला रिक्षा घ्यायची आहे पण माझा ॲड्रेस हा गावाकडचा आहे. तर मित्रा, मी तुला एक सांगतो की तुझा गावाकडचा ॲड्रेस असेल तरीही तू इकडे ये, जिथून तुला गाडी घ्यायची तिथल्या RTOमध्ये जा, तिथं एजंट असतात भरपूर, तिथं ऑफिस असतं भरपूर, लाईनीने गाड्यांचं शोरूमवाले आपले सॉरी ह्याचं ड्रायव्हिंग स्कूलवाले असतात. तू ते एखाद्याकडे ड्रायव्हिंग स्कूलवाल्याकडे गेला तर ते तुला तू चार्जेस दे, तू त्यांचे किती पैसे मागतील तेवढे दे, ते लगेच काढून देतील. तुझा ॲड्रेस फार हिथला असू दे नाहीतर बाहेरच्या राज्यातला असू दे, एजंट त्याच्यासाठीच बसलेले असतात, इकडचं तिकडं करायला आणि तिकडचं इकडं करायला, पण त्याच्या मोबदला म्हणून ते कामं करून देतात. आता कितीतरी भैये लोकांनी बाहेरच्या परमिट घेतल्यात इथं महाराष्ट्रात आणि रिक्षा चालवतात ते. तर तू तर आपला आहे, धुळ्याचा आहे, धुळ्याचा नाही कुठला आहे काय माहिती. तर आपल्या एका भावाचा uberचा ID block झालेला आहे, कंपनीने ब्लॉक केला आहे, तर त्याच्याविषयी त्याला माहिती पाहिजे. तर बघा मित्रांनो, uberचा ID बंद झाला, बंद केला, ब्लॉक केला ID, तर सहसा uber चालू करत नाही, तुम्ही विसरून जा. मग तुम्हाला असं झोल करावा लागेल काहीतरी. झोल म्हणजे कसं की एजंट असतात, ह्याचा फोटो त्याला, त्याचा फोटो ह्याला, ह्याचं नाव त्याला, त्याचं नाव ह्याला, तर असं करून ते ID चालू करून देतात एजंट, बरं का. पण ते कंपनी चालू करून देत नसते, ते एजंट असतात ना, ते झोलझाल करून चालू करतात. पण कंपनीचं कसं असतं की uber कंपनी इन्स्पेक्शन करते बऱ्याच वेळा, ola असू दे, uber असू दे, इन्स्पेक्शन होतं आणि त्याच्यात जर तुमचा ID असा चालू म्हणजे सापडला त्यांना, मग तुमचा ID परत बंद करते कंपनी. तर मग हे असंच तुम्हाला करत राहावं लागणार. त्यासाठी एक चांगला एजंट, पण सहसा एजंट असे कुठं फिरत नसतात मित्रांनो, तुम्हाला त्या ओळखीत ओळखीत काम करावं लागेल, एकदम लपून छपून ते काम करावं लागेल. सहसा असं म्हणत कोणी एजंट बसलेलं नसतं की मी ए चला ID चालू करून देतो, कारण ते इलिगल आहे किती केलं तरी. तर त्याच्यामुळं याच्यावर काय करायचं की तुम्ही असं करा की तुम्ही तुमचा उबेरचा ID block होऊ नये म्हणून असं करा, म्हणजे व्यवस्थित सर्व्हिस द्या कस्टमरला. पैसे जास्त घेतले आजकाल कंपन्या, म्हणजे हे कशामुळे ID जास्त ब्लॉक होतं, बरेच जण काय म्हणतात तुला मीटरनी भाडं मारू, कस्टमरसोबत हा म्हणजे भांडण न करणार, काहीतरी उलटं सुलटं बोलणार. कंपनी माझ्या स्वतःच्या सांगतोय मी, मीटरनी आपलं माझ्या बऱ्याच म्हणजे मला वॉर्निंग दिलेली आहे बऱ्याच उबेरनी बऱ्याच वेळा, कारण कस्टमरसोबत मी बोललो म्हणजे रागारागात काही वेळा बोललो, कस्टमर करताय लगेच कंप्लेंट. बऱ्याच वेळा मला वॉर्निंग दिलेली की तुमचा ID बंद करू म्हणून. तर ह्याच्यामुळं सहसा आता मी नादी लागत नाही, कारण आता आपले 7 वर्ष झालेले आहेत आणि एकदा उबेरचा ID बंद झाला की परत चालू होत नाही. हे नोटीस करा, म्हणजे लक्षात ठेवा हे सगळं. ID परत चालू होत नाही, कंपनी परत ID बंद करत आपलं चालू करत नाही. तर एका भावाने विचारलं होतं आपल्याला की परमिट म्हणजे काय, आणि बऱ्याच जणांना माहीत नसतं की परमिट म्हणजे काय नेमकं. तर परमिट म्हणजे असतं की RTOने तुम्हाला, RTO किंवा सरकारने तुम्हाला एक लायसन दिलेलं असतं की तुम्ही त्या शहरात, समजा पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, तुम्ही तिथं व्यवसाय करू शकता. तर त्या परमिटवर तुम्ही रिक्षा घेऊन व्यवसाय करू शकता, तुम्ही लिगली व्यवसाय करू शकता. आता समजा तुमच्याकडे परमिट नसेल तर तुम्ही काय रिक्षा कशी चालवू शकता? थोडक्यात की परमिट नसलेली रिक्षा आता सहसा बंद आहे. परमिट समजा एखाद्या गाडीवर एक्सपायर झालं, तुम्ही ती गाडी चालवली, तुमची ती गाडी पकडली तर डायरेक्ट तुम्हाला मोठा फाईन आहे, तुमची गाडी जप्त केली जाईल, डायरेक्ट स्क्रॅप केली जाईल. तर याच्यासाठी परमिट इम्पॉर्टंट आहे. परमिट म्हणजे थोडक्यात की तुम्ही एका शहरात पॅसेंजरची ने आण करू शकता, वाहतूक करू शकता, त्याच्यातून पैसे कमवू शकता. तर याला परमिट असे म्हणतात. परमिट सहसा एक आता सध्या 10-15 वर्षाचं परमिट असतं, पण दर 2-3 वर्षांनी तुम्हाला ते पासिंग करावं लागतं. एक्झॅक्ट मी सांगू शकत नाही कारण माझ्या लक्षात नाही आता, पण परमिटची पासिंग करावी लागते मित्रांनो नक्की. तर मित्रांनो हे होते तुमचे प्रश्न आणि माझे उत्तरं. तर असेच काही तुमचे प्रश्न असतील आपल्या धंद्याविषयी तर मी तुम्हाला उत्तरं द्यायला तयार आहे. असे कमेंट करा, आपण त्याच्यावर स्पेशल असा व्हिडिओ बनवूया. आणि अजून काही क्वेश्चन असतील तर नक्की विचारा मित्रांनो. धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.